दोन्ही राष्ट्रवादी, शरद पवार गट आणि आमचा अजितदादाचा गट आणि बसपाचा अतुल कांबळेचा गट, या तिघांनी मिळून ही निवडणूक लढवायचं ठरवलेलं आहे. आणि याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे घड्याळ चिन्हावर लढवायचं ठरवलेलं आहे. मग फक्त हे बसप आहे, त्यांनी मात्र त्यांच्या हाती चिन्हावर लढवायचं ठरलं आहे. त्यांना ज्या सीटा मिळतील त्या पद्धतीने लढवतील. आम्हाला जे सीटा मिळतील, आम्ही दोघं मिळून मेरिटनं सीटा काढू आणि ज्या सीटा आम्ही काढू त्या घड्याळ चिन्हावर लढू असं ठरलेलं आहे. आणि आमच्या ज्या सीटा येतील त्या माझ्या तुझ्या न म्हणता एकाच चिन्हावर, घड्याळ चिन्हावर चांगल्या सीटा काढून ही निवडणूक एकतर्फी करण्याचा आपला प्रयत्न आहे. आणि नगराध्यक्षाचे उमेदवार आमच्या कंबाईनमध्ये सुरेशराव शिंदे सरकारचं नाव आपण नगराध्यक्षाला फिक्स केलेलं आहे. ही निवडणूक अतिशय चांगल्या पद्धतीनं आणि चांगली लढत होईल असा आम्हाला विश्वास आहे. आणि आमच्या लोकांवर, इथल्या नागरिकाचा पण विश्वास आहे. आता यांनी बोलले रस्ते वगैरे, आपण काय ती चर्चेचा निवडणुकीच्या काळामध्ये आपण बोलू. सध्या परिस्थिती अशी आहे की पर्याय पाहिजे आणि वेगवेगळे चिन्ह लढवण्यापेक्षा एकच चिन्हावर, घड्याळ चिन्हावर लढू अशा पद्धतीचा निकाल दिलेला आहे.
आम्ही निश्चितपणानं 23-0 करू, तरच खऱ्या अर्थानं या शहराचा विकास होईल. आज शहरात जी गुंडगिरी वाढलेली आहे, दहशत निर्माण झालेली आहे, टोळी युद्ध चालू आहे, ही कुठं जर थांबवायचं असेल तर जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली, आमच्या जयंतराव पाटलांच्या नेतृत्वाखाली ही जी संघटना आम्ही एकत्र आलो आहे, या आमच्या दोन राष्ट्रावरती इथल्या जनतेने विश्वास ठेवावा आणि निश्चितपणानं आम्ही त्यांना शब्द देतो की या शहराचा काया पलट केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. विकासाचा केंद्रबिंदू म्हणून या तालुक्याचं ठिकाण असलेला हा Jath शहर निश्चितपणानं रुळावरनं खाली गेलेली गाडी निश्चितपणानं आणू. आमचे माजी चेअरमन, माजी उपनगराध्यक्ष आदरणीय अप्पासाहेब पवारसाहेब, परत टिमूभाई येडके, चिंता महात साहेब आणि आपण सर्व देवकुळे सर, आमचे गोपाळ सेठ, साळे साहेब, त्याचबरोबर खाडे साहेब, आम्ही सर्व मंडळी एकसंघपणानं या इलेक्शनला समोर जाऊ. निश्चितपणानं या शहराचा चेहरामोहरा बदलू. गुंडगिरी, दहशत, टोळी जी चालू आहे ती निश्चितपणानं आम्ही बेचिराख करू. इथल्या महिलांना सुरक्षितता देऊ. इथल्या आमच्या महिला, लहान मुली आमच्या शाळेला जातात, हायस्कूलला असतील, कॉलेजला असतील, त्या परत येऊसपर्यंत त्यांच्या आईवडिलांना घरात चैन पडत नाही, ते देखील आम्ही मोडून काढू. जगताप साहेब, आम्ही निश्चितपणाने एक चांगल्या पद्धतीचा पॅटर्न या Jath शहरामध्ये करू. गेली 40 वर्षे मी या शहराचं राजकारण करत असताना आज बऱ्याच पत्रकार मंडळींनी आम्हाला या Jath शहराचं कुटुंब प्रमुख म्हणलं आहे. त्यामुळं कुणावरती अन्याय झाला तर निश्चितपणानं आम्ही आणि जगताप साहेब मोडून काढू. ही ग्वाही मी आमच्या Jathमधल्या सर्व माता भगिनी आणि आमच्या तरुण मित्रांना वयोवृद्धांना देतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय दोन्ही राष्ट्रवादी.